Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील परिसर अभ्यास भाग 1 मधील स्वाध्याय अभ्यास 18वा चॅप्टर जो आहे पर्यावरण आणि आपण. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. तर आपला पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? नदी तलाव यामध्ये जलपर्णीची चादर पसरली आहे, तर तुम्ही काय कराल? तर नदी तलाव यामध्ये जलपर्णीची चादर पसरली असेल तर ती वेळोवेळी काढून टाकावी. जलपर्णीमुळे पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होते, त्यामुळे त्या जलाशयात असणाऱ्या जलचर प्राण्यांना ऑक्सिजनची कमतरता ही भासते. तसेच जलपर्णीमुळे सूर्यप्रकाश जलचर प्राण्यांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून ही जलपर्णीची चादर वेळोवेळी काढून टाकावी. आपण पुढील प्रश्न बघूयात. 2. जरा डोके चालवा. एखाद्या ठिकाणी घारी राहिल्या नाही तर काय होईल? कोणत्या सजीवांची संख्या वाढेल आणि कोणत्या सजीवांची संख्या कमी होईल? तर उत्तर आहे, इथे तुम्हाला उत्तर मी दिले आहेत, हे उत्तर आपण लिहू शकता. ठीक आहे, आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, स्थलांतर म्हणजे काय? तर उत्तर, पाणी, प्राणी, पक्षी हवामान बदलानुसार वास्तव्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तात्पुरते किंवा कायमस्वरूपी जातात, यालाच स्थलांतर असे म्हणतात. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुढील प्रश्न बघूयात. आ, पक्ष्यांचा जीवनक्रम लिहा. उत्तर आहे, पक्षी घरट्यात अंडी घालतात. काही काळासाठी ही अंडी घरट्यात उबवली जातात. अंड्यातून पिल्ले बाहेर आले की त्यांची काळजी घेतली जाते. पिल्लू मोठे होऊन ते उडू लागले की ते घरट्यातून उडून जाते. पुढील प्रश्न बघूयात आपण. ई, हवा प्रदूषणाची 2 कारणे लिहा. उत्तर 1, उद्योगधंदे, कारखाने यातून बाहेर पडणारा धूर. 2, वाहनातून बाहेर पडणारा धूर. ठीक आहे. ई, जमिनीवरच्या उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण कशासाठी करतो? तर जमिनीवर उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण शेती, माल उद्योगधंदे, जळाऊ लाकूड, आयुर्वेदिक औषधे, उद्योगधंद्यासाठी लागणारा कच्चा माल यासाठी उपलब्ध वनक्षेत्राचा आपण वापर करत असतो. पुढील प्रश्न बघूयात आपण.
प्रश्न चौथा, कारणे लिहा. त्यामधील अ, जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. कारण इथे तुम्हाला उत्तर दिले आहे, जैविक घटकांचे संवर्धन करणे. जैविक घटकांपैकी एक जरी घटक कमी झाला तर त्याचा परिणाम त्याच्या इतर घटकांशी संबंधावर परिणाम होऊन निसर्गाचा समतोल बिघडेल. याचा परिणाम मानवावरही होईल. म्हणून जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. आपण पुढील प्रश्न बघूया, पण त्याआधी आपण जर चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा प्रश्न आहे, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. तर याचं उत्तर, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे कारण मानवाने बेसुमार केलेल्या जंगलतोडीमुळे पर्यावरणातील विविध सजीवांचे निवारे नष्ट झाले. जंगलात राहणाऱ्या प्राण्यांच्या सर्व गरजा या जंगलातच पूर्ण होतात, परंतु मानवाच्या हस्तक्षेपामुळे ही जंगलेच नष्ट झाल्याने त्यांचे अस्तित्व धोक्यात आले. वाढत्या प्रदूषणामुळे प्राण्यांच्या प्रजातींवर गंभीर परिणाम दिसून आला. त्यामुळे वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण, पण त्याआधी आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा प्रश्न आहे, चूक की बरोबर ते लिहा. आपला अ आहे, अजैविक घटकांमध्ये मृत वनस्पती व प्राण्यांचा समावेश होतो. त्याचे उत्तर आहे चूक. ई आहे, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. तर त्याचे उत्तर आहे बरोबर. पुढील प्रश्न बघूयात आपण. खाली दिलेल्या वस्तू, पदार्थ, घटक यांची मानवनिर्मित व निसर्गनिर्मित अशा घटकांमध्ये विभागणी करा. तुम्हाला काही घटक दिले आहेत, त्याच्यामध्ये निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित कोणकोणते आहेत ते लिहिलेले आहे. आपण येथे मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित असे टेबल आखून हे लिहू शकतात. ठीक आहे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.